भारतामध्ये सगळ्यात शेवटी जर कोणता निकाल लागला असेल तर तो बीड लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये पंकजाताईचा दारुण पराभव झालेला आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे जवळपास सहा हजार पाचशे पंच्याण्णव मताने निवडून आलेले आहेत. निकालानंतर लगेच ते प्रसारमाध्यमाशी बोलत होते. प्रसारमाध्यमांनी विचारलं, यामध्ये जरांगे फॅक्टर कामी आला का? तर बजरंग बाप्पांनी उत्तर दिलं, शंभर टक्के कामी आलेला आहे, जरांगे फॅक्टरमुळेच माझा विजय झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे. लगेच सारवासारवीचं उत्तर पण देण्याचा प्रयत्न केला. मी कधीही निवडणुकीच्या वेळेस किंवा प्रचाराच्या वेळेस म्हटलो नाही की जरांगे दादांचा मला पाठिंबा आहे किंवा त्यांचा सपोर्ट माझ्याच पाठीमागे आहे, अशा प्रकारचं मी वक्तव्य कधीही केलेलं नाही, परंतु त्यांचा मला शंभर टक्के फायदा झालेला आहे असं त्यांनी बोललेले आहेत. आणि विजयानंतर रात्रीच ते अंतरवाली सराटी येथे जाऊन पाटील यांची भेट घेतली.
मनोज जरांगे.
आता तुम्हाला तर माहित आहे की विजय झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा देवदर्शनाला जात असतो, परंतु यांनी मनोज जरांगे पाटलांकडे गेले, कारण त्यांना पण माहित आहे की आपला जो विजय झालेला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच झालेला आहे. याबद्दल मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये सांगा.